आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री विठ्ठलाच्या आरतीचा अर्थ. प्रत्येक देवदेवतांच्या आरत्या एक दोन नव्हे, अनेक आहेत. त्याचप्रमाणे श्री विठ्ठलाच्या आरत्या देखील अनेक आहेत. पण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया युगे 28 विटेवरी उभा ह्या आरतीचा अर्थ. श्री गणपतीची आरती, देवीची आरती, श्री विठ्ठलाची आरती आपण अगदी लहानपणापासून म्हणत असतो, पण त्यातील अर्थ काय आहे हे काही वेळा लक्षात येत नाही. पण अर्थ जर का समजला तर आनंद द्विगुणित होतोच होतो. म्हणून आज या व्हिडिओत श्री विठ्ठलाच्या ज्या आरतीचा अर्थ आपण पाहणार आहोत त्यात पहिली ओळ आहे युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. परब्रह्म परमेश्वर भगवंत श्री विठ्ठल काहीही म्हणा, पण तो किती प्राचीन आहे हे लक्षात यावे म्हणून शब्द वापरला आहे युगे 28. येथे युगे 28 असेच का म्हटले असावे? युगे 27 किंवा 29 असे का नाही? तर युग चार प्रकारचे आहेत, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग व कलियुग. चार युग मिळून एक महायुग होते. असे हे सातवे महायुग सुरू असून त्यातील शेवटचे कलियुग सुरू आहे. म्हणजेच 7 गुणा 4 बरोबर 28. म्हणून पहिल्या ओळीत शब्द आहेत युगे 28 विटेवरी उभा. पुढील ओळ आहे वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. वामांगी म्हणजे डाव्या बाजूस, रुक्मिणी देखील कमरेवर हात ठेवूनच उभे आहे. असे हे दोघांचे रूप अति सुंदर दिसत आहे. येथे आरतीत रुक्मिणी असा उल्लेख न करता रखुमाई असा उल्लेख केलेला आहे. ही आरती संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी रचलेली आहे. संतांचे बोल भगवंताच्या प्रती किती मधुर असतात, गोड असतात हेच यातून दिसते. रखुमाई या शब्दात प्रेम ओतप्रोत भरलेले आहे. आपण व्यवहारात देखील आपल्या माता पितांना नावाने कधी हाक मारत नाही. अगं आई, अहो बाबा. तसेच बहिणीचे नाव जर यमुना असेल तर यमुताई, यमुमाई असे हाक मारतो. कारण या टोपण नावातच प्रेम ओतप्रोत भरलेले असते. म्हणून संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी रखुमाई असा शब्द वापरलेला आहे. तर पुढे दिव्य असा शब्द यासाठी घेतलेला आहे की हे भगवंताचे रूप सर्वसामान्य नाही, असामान्य आहे. संसारात अनुभव असा शब्द वापरला जातो, अध्यात्मात अनुभूती असा शब्द वापरला जातो. कारण ह्या शब्दात जी दिव्यता आहे, तेजस्विता आहे, श्रेष्ठता आहे, ती दर्शवण्यासाठीच अनुभूती, दिव्य अनुभूती, दिव्य स्वप्न, दिव्य साक्षात्कार असे शब्द वापरले जातात, ज्यातून काहीतरी असामान्यता प्रदर्शित होतेच होते.
पुढची ओळ आहे पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का. या ओळीत एक मोठा कथाप्रसंगच आहे. सविस्तर कथा तर येथे शक्य नाही, कारण आपण आरतीचा अर्थ पाहत आहोत. ज्या भक्ताच्या भेटीला प्रत्यक्ष परब्रह्म श्री पांडुरंग आलेत, यावरून भक्त पुंडलिकाची भक्ती श्रेष्ठता किती होती हे लक्षात येते. भक्त पुंडलिक आपल्या माता पित्यांची सेवा करीत होता. त्यांची ती भक्ती सेवा पाहून भगवंत भेटीला आले. त्यावेळी त्याच्या मांडीवर दोन्ही बाजूस आपले मस्तक ठेवून त्याचे माता पिता निद्राधीन होते. ते जागे होऊ नये, त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून प्रत्यक्ष भगवंत भेटीला आल्यानंतर देखील त्याने जवळच असलेली वीट पुढे सरकवली. हे भगवंता, हेच आसन समजावे असे सांगितल्यास भगवंत त्या विटेवर उभे राहिले. आजपर्यंत ते उभे आहेत व पुढे अनंत काळापर्यंत उभेच राहतील. म्हणूनच पांडुरंगाचे एक नाव श्री विठ्ठल असे देखील आहे. पुढील ओळ आहे चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. पंढरपूरला भीमा नदी आहे. पंढरपूर क्षेत्रात तिचा आकार चंद्रकोर सारखा झाला आहे, म्हणून तिला चंद्रभागा असे देखील म्हणतात. पुढील शब्द आहे उद्धरी जगा. तीर्थक्षेत्रातील पवित्र नदीत जे भक्त स्नान करतात, नदी तीरावरती पूजन अर्चन करतात, त्यांची सर्व पापे नष्ट होतात, म्हणजेच त्यांचा उद्धार होतो. आणि नदीच्या पवित्र जलात कुणी स्नान करावे किंवा कुणी करू नये असे काही बंधन नाही. साधू संत भक्त सर्वसामान्य जन भाविक इतकेच काय, पापी क्रोधी आस्तिक नास्तिक सर्वच जण या पवित्र नदीत स्नान करतात व त्याप्रमाणे त्यांना लाभ देखील प्राप्त होतो. म्हणूनच उद्धरी जगा असा शब्द वापरलेला आहे. कारण आपण तर रोज स्नान करतो, तन शुद्ध होते, पण तीर्थक्षेत्रात तेथील पवित्र नदीतील स्नानात तन तर शुद्ध होतेच, त्याबरोबर मन शुद्ध करण्याचे सामर्थ्य त्या जलात असते. म्हणून एकाच वेळी एक दोन नव्हे लाखो भक्त स्नान करीत असतात, अगदी नित्य रोज. म्हणूनच उद्धरी जगा असा शब्द वापरलेला आहे. पुढील ओळीत ध्रुवपद आहे, जयदेव जयदेव जय पांडुरंगा. यात जय शब्द 3 वेळा आलेला आहे. याचा अर्थ भूत भविष्य वर्तमान या तिन्ही काळात तसेच पाताळलोक भूलोक व देवलोकात आपला जय जयकार असो, म्हणून 3 वेळा जय शब्द वापरलेला आहे. ज्या भगवंताचे नाव घ्यायचे आहे त्याचा आदर म्हणून जय देव जय देव असे 2 वेळा म्हटल्यानंतर जय पांडुरंगा असे म्हटलेले आहे.
ज्याप्रमाणे केशव माधव असे नावे आहेत, पण हाक मारताना केशवा माधवा असे म्हटले जाते, त्याप्रमाणेच पांडुरंग हे नाव आहे, पण आरतीत पांडुरंगा असे म्हटले आहे. हे देवा पांडुरंगा, तुझा जय जयकार असो. पांडुरंगा म्हणजे पांढऱ्या शुभ्र वर्णाचा. येथे शंका अशी येते, विठ्ठल तर सावळा आहे, पण ज्या परब्रह्म परमेश्वरापासूनच अनंत कोटी ब्रह्मांडे निर्माण झाली आहेत, सृष्टी निर्माण झाली आहेत, त्यात सर्व रंग आहेतच. दुसरा अर्थ, जसे बीज जरी सफेद रंगाचे असले तरी त्यापासून विविध रंगाची फुले पाने तयार होतातच. त्यांचे रंग बीमध्ये दिसत नाही, पण बीज अंकुरित झाल्यानंतर प्रकट होतात. तिसरा अर्थ, भगवान श्रीकृष्ण गाई चारायला जात असत, तिकडून संध्याकाळी परत येताना गायींच्या चालण्यामुळे जी धूळ उडत असे ती त्यांच्या संपूर्ण शरीरावर पसरल्याने त्यांचा वर्ण काहीसा पांढरा दिसत असे. म्हणून पांडुरंग हे देखील एक अनेक नावांपैकी एक नाव आहे. पुढील ओळ आहे, रखुमाईच्या वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. वल्लभ म्हणजे पती, राई हा शब्द राधेबाबत आहे. पावे म्हणजे पावणारा, कृपा करणारा. जीवलगा म्हणजे जो जीवाच्या म्हणजे हृदयाच्या जवळ असतो. भगवंत तर हृदयातच वास करतो, म्हणून अत्यंत प्राणप्रिय आहे. यासाठी जीवलगा असा शब्द वापरलेला आहे. याचा सरळ अर्थ म्हणजे हे रखुमाईच्या राधेच्या प्राणनाथा व माझ्या व सर्वांच्या जीवलगा, आता आमच्यावर कृपा करावी. श्री विठ्ठलाच्या आरतीचे येथपर्यंत पहिले कडवे व ध्रुवपद पूर्ण झाले. उर्वरित भाग पाहूया पुढील भागात. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.